नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. नीरा ग्रामपंचायत ही नीरा नगरपंचायत किंवा नगरपरिषद व्हावी अशी नीरा ग्रामस्थांची मागणी. अनेक प्रश्न निरेकरांचे अडलेले आहेत, त्यामुळे या ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये व्हावं अशी मागणी नीरा ग्रामस्थ करतायत. याच संदर्भात आपण वेगवेगळ्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचाशी संवाद साधतोय. आज आपल्याबरोबर आहेत निरेचे ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण आणि नीरा ग्रामपंचायत ही नीरा नगरपंचायत व्हावी याबद्दल त्यांची काय भूमिका आहे हे देखील आता आपण जाणून घेणार आहोत.
नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीच्या गेल्या कित्येक वर्षापासून नगरपंचायत व्हावी म्हणून गावच्या वतीने त्या ठिकाणी मागणी केली होती, परंतु त्या काळामध्ये नुकतंच ग्रामपंचायतचं विलक्षण होऊन गेलं आणि त्यानंतर थोडंसं थांबवलं गेलं. त्याच वेळेस खरं तर हे प्रस्ताव मागितलेले होते, परंतु एक नवीन बॉडी त्यावेळेस अस्तित्वात आली आणि आल्यानंतर की एवढे 5 वर्ष की बाबा काम करू द्या, एक नवीन तरुणांना संधी किंवा एक नवीन सदस्य आपण पुढच्या शेवटच्या वर्षामध्ये तशी ग्रामसभा घेऊन आपण तसा स्पेशल विषय मासिक मीटिंगमध्ये घेऊन किंवा विशेष ग्रामसभा घेऊन आपण पाठवायचा असं सुद्धा ठरलं होतं. परंतु आपण जर बघितलं तर आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर ग्रामपंचायतला खर्च, दैनंदिन खर्च असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, आज कामगारांचे पगारसुद्धा वेळेवर करता येत नाही अशी परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे. मग आपण एवढं दमछाक होत असताना ग्रामपंचायतची म्हणजे बॉडी असेल, सरपंच असेल, उपसरपंच असतील आणि ग्रामविकास अधिकारी असतील, ही सत्य वस्तुस्थिती आहे. आणि जर आपल्याला गावाचं डेव्हलपमेंट किंवा तुमचं बाकीच्या इतर गोष्टी म्हणजे गावठाणाच्या बाबतीत गेले कित्येक वर्षाचा आपला प्रश्न आहे, परंतु वाढीव गावठाण म्हणून आपल्याला अद्यापपर्यंत ते करता आलेलं नाही. त्याला काय अटी असतील, अडचणी असतील, अनेक नेत्यांनी अनेक पुढाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलं 6 महिन्यामध्ये करतो, वर्षात करतो, पण गेली 10-15 वर्ष हा निरेकरांचा महत्त्वाचा विषय. आज निरेमध्ये शेती प्लॉटमध्ये घरं बांधली गेलेली आहेत. आज एखाद्याला होम लोन असेल किंवा इतर घर बांधायचं असेल किंवा खरेदी विक्री असेल तर इथं गावठाण नसल्यामुळं शेती प्लॉटमध्ये घरं बांधल्यामुळं कुठलंही त्याला कर्ज मिळत नाही. उलट महसूल खात्याची दंड आकारणी होत असते. आज जर आपण विचार केला राजकीयदृष्ट्या तर आज आपण 25-30 हजाराच्या लोकसंख्येपर्यंत पोचलेलो आहोत जाऊन. आणि ग्रामपंचायत जर सुविधा करायचं म्हटलं तर त्याला कायदेशीर काही आर्थिक मर्यादा आहेत की फंडिंग वापरताना आपण वापरू शकतो का, आणि पंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल, नगर परिषद असतील, ह्याला थोडासा निधी मग नगर खाता असेल, नगर रचनेचा असेल किंवा ग्रामविकास खाता असेल, त्याला डायरेक्ट निधी मिळू शकतो.
आणि आज आपल्या निरेसारख्या मोठ्या बाजारपेठेच्या गावामध्ये आपण बघतोय आपल्याला अडचणी ज्या आहेत, मग पाणी, आरोग्य, शिक्षण, तुमचं बाजार, ह्या संपूर्ण जर परिस्थिती पाहिली तर ग्रामपंचायत तेवढी सक्षम म्हणजे आर्थिक बाबतीत तेवढं आपल्याकडं उत्पन्न नाही आहे. मग एखादा जर CO लेवलचा अधिकारी त्या ठिकाणी नगरपंचायत झालं किंवा त्या ठिकाणी जर एक मोठा उच्च श्रेणीचा अधिकारी आला तर वसुलीच्या बाबतीत सुद्धा ग्रामपंचायतचं आपली कोट्यवधी रुपये वसुली म्हणजे आपली आहे पेंडिंगला. आज
एकंदरीतच जर पाहिलं तर नीरा ग्रामपंचायतीच्या सदस्यांपैकी जो तुमच्या पॅनलचे लोक आहेत त्यांचा या मागणीला पाठिंबा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मागणीला हो आहे ना.
पाठिंबा आहे का?
आम्ही त्याचसाठी पाठीमागच्या काळामध्ये मी सुद्धा 5-10 वर्ष गावचं हे काम पाहिले पंचायतीच्या माध्यमातून. वस्तुस्थिती आज ही तीच परिस्थिती आहे. दिवसेंदिवस बजेट म्हणजे खर्चाचं बजेट आणि येणारा फंड किंवा येणारं उत्पन्न अजिबात ताळमेळ बसत नाही. मग तुमचं पाणी पुरवठ्याचं वीज बिल असेल, तुमचं घनकचरा व्यवस्थापन घंटागाड्यांचं असेल, कामगारांचं सफाई कामगारांचं असेल, पाणी पुरवठ्याचे कामगार, म्हणजे महिन्याचा पगार द्यायचं म्हणलं तरी ग्रामपंचायतीला तेवढा वसूल होत नाही.
बरोबर आहे. एकंदरीत जर पाहिलं तर मग आता आपण काय केलं पाहिजे आणि नीरा नगरपंचायत किंवा नगरपरिषद व्हावी म्हणून नक्की काय अपेक्षा आहे तुम्हाला, कशा पद्धतीने ती होऊ शकते?
जर आपण आत्ता आमचा म्हणजे तोंडी तर विषय संपूर्ण बॉडीचा झालेला आहे की बाबा शेवटच्या वर्षामध्ये आपण मधल्या मागच्या 2 महिन्यापूर्वीसुद्धा आमचा मीटिंगमध्ये विषय झाला की आपल्याला नगरपंचायत केल्याशिवाय आपल्या गावचं डेव्हलपमेंट किंवा विकास होणार नाही. कारण त्याला आपलं एक तर गाव 2-3 तालुक्याच्या बाँड्रीवरचं गाव आहे. गावाला विस्तार व्हायला, वाढ व्हायला बाँड्र्या किंवा जिल्हा असल्यामुळं आपल्याला मर्यादा आहेत. मग ह्यामध्ये पिंपरा असेल, थोपटेवाडी असेल, हे सुद्धा आपण ह्या नगरपंचायत जर आपली निरा घेतली तर ती लोकसंख्या आपल्या निरेमध्ये घेऊ शकतो आपण किंवा ते गावं घेऊ शकतो.
ओके.
आणि दुसरं जर सांगायचं झालं तर माझी आता विनंती आहे, आता आमची मिटिंग बी होती किंवा उद्याच्या होणाऱ्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही तसा माझे म्हणजे लेखी मी अर्ज दिला आमच्या सरपंच आणि उपसरपंच भाऊसाहेबांना की आपलं जर सगळं पाहिलं निरेचं वस्तुस्थिती तर आपल्याला भविष्यामध्ये नगरपंचायत होणं गरजेचं आहे. आपल्याला जिल्हा परिषद किंवा शासनाकडनी वेळोवेळी प्रस्ताव मागणीचे पत्रव्यवहार झालेले आहेत आणि आत्ता जे पत्र आलं आहे काय 5 तारखेला, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख त्यांनी केला आहे की जर उद्या तुम्ही ते 2 प्रतीत प्रस्ताव नाही दिलं तर त्याच्यावर सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. मग हे कुठंतरी आपण जर आम्हाला दाखवून किंवा न दाखवलं तर मीच स्वतःहून मधल्या काळामध्ये त्यांना विचारलं होतं, आम्ही वरती चौकशी केली होती की आपल्याला नगरपंचायतचं पत्र आल्यानंतर मग मी ह्यांना विचारलं तर ते म्हणले आलेलं आहे, परंतु पत्र काही सरकारी ऑफिशियल असतील किंवा जिल्हा परिषदकडने आले असतील तर ते बॉडीसमोर मांडणंसुद्धा भाऊसाहेब आपलं काम आहे. आपण मिटिंगमध्ये हे लोकांना किंवा सदस्यांना सांगणं गरजेचं आहे. बरं, ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती, मग आम्हालासुद्धा वाटतं आहे की उद्या भविष्यात ह्या आपल्या भागातून जिल्हा परिषदचा गट किंवा गण वगळला जाणारे नगरपंचायत झाल्यानंतर. परंतु आज आपण बघतोय जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, पाहिजे एवढा पुरेसा निधी मिळत नाही. परंतु आता आपण लोणंदसारख्या नगरपंचायत असतील किंवा इतर भागातल्या, तर बघतोय आपल्याला खास शासनाचा डायरेक्ट निधी आपल्या ग्रामपंचायतीला पाहिजे एवढा मिळू शकतो. आणि तुमच्या वॉर्डवाईज निधी सदस्य असतील, नगरसेवक, त्यांना तुम्हाला कायदेशीर पद्धतीने म्हणजे प्रत्येक वॉर्डवाईज तिथं निधी मिळू शकतो. उद्या नगरपंचायत झाल्यानंतर आपल्या निरेमध्ये अतिक्रमणाच्या बाबतीत बी भरपूर प्रश्न भेडसावतात. मग तिथंसुद्धा त्या ठिकाणी नगरपंचायत असेल, नगर परिषदेला परवानगी किंवा अधिकार हे मला वाटतं पंचायतीपेक्षा नक्कीच जास्त आहेत, कारण तिथं शिव लेवलचा पदाधिकारी असतो, कायदेशीर मार्गाने ते सर्व प्रोसिजरने अतिक्रमणं निघू शकतात, रस्त्याचे प्रश्न असतील, शिवरस्त्याचे असतील, असे अनेक प्रश्न आहेत. मग तुमचा गावठाणाचा प्रश्न आहे, तर एकदा नगरपंचायत झालं तर तो सुद्धा आपला गावठाणाचा विषय 100% संपणार आहे. त्यामुळं नगरपंचायत होणं हे काळाची गरज आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर आपण ग्रामपंचायतीने सर्वांनी पंचायतमध्ये आपला पहिला ठराव करू, त्यासाठी एक स्पेशल विशेष ग्रामसभा घेऊ आणि सर्व गावाच्या वतीने आपण तसा प्रस्ताव सादर करावा अशी मी विनंती करतो.
मित्रांनो, नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये केलं जावं असं तुम्हाला वाटतं का? किंवा या संदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत? नीरा नगर परिषद झाल्यानंतर निरेच्या ग्रामस्थांना त्याचा फायदा होईल का किंवा तोटा होईल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.